T admission दोन हजार चोवीस पंचवीसची आज अकरा वाजता लॉटरी लागणार आहे. तर लॉटरी लागल्यानंतर लॉटरी कशी चेक करायची, तर तुम्हाला तीन माध्यमातून लॉटरी चेक करता येणार आहे. सर्वप्रथम तुमच्या मोबाईल नंबरवर तुम्हाला एस एम एस येणार. जसे फॉर्म सबमिट केले तसे एस एम एस आले होते, त्याचप्रमाणे तुम्हाला तुम्ही सिलेक्ट झालेले आहे याप्रमाणे तुम्हाला मॅसेज येऊ शकते किंवा वेटिंग असेल तर वेटिंगचा मॅसेज येऊ शकते. त्यानंतर सेकंड स्टेप अशी आहे की तुम्ही साईडवर येऊ शकता. साईडवर आल्यानंतर सर्वात शेवटी अप्लिकेशन वाईज डिटेल्स असं एक ऑप्शन दिलेलं आहे, म्हणजे अर्जाची स्थिती. इथे तुम्ही क्लिक करून रिझल्ट चेक करू शकता. इथे जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला इथे अप्लिकेशन नंबर मागवण्यात येणार आहे, जो तुमचा ट्वेंटी फोरपासून सुरुवात होणार आहे. तो अप्लिकेशन नंबर टाकून इथं तुम्हाला गो करायचा आहे. गो केल्यानंतर तुमची डिटेल्स व तुमचे जे अप्लिकेशनचं स्टेटस हे तुम्हाला तिथे दिसून पडेल. तर याप्रमाणे सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तिसरं की तुम्ही तुमच्याकडे जो I D आहे आणि पासवर्ड आहे, ज्याप्रमाणे तुम्ही फॉर्म भरलेला आहे तो I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला ऑनलाईन अप्लिकेशनमध्ये जाऊन लॉग इन करावं लागेल. इथे तुम्हाला अप्लिकेशन नंबर, खाली पासवर्ड, खाली कॅप्चा टाका आणि लॉग इनला क्लिक करा. लॉग इन केल्यानंतर सुद्धा तुम्ही तुमच्या प्रोफाईलमध्ये सुद्धा चेक करू शकता की तुमचा नंबर लागला आहे किंवा नाही लागला आहे. तर प्रोफाईलमध्ये आल्यानंतर तुमचे फॉर्म सबमिशनचं ऑप्शन आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ॲडमिट कार्डचं ऑप्शन दिलेलं आहे. तर हे ॲडमिट कार्डच्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करावं लागेल. तर इथे तुम्हाला तुमची पूर्ण डिटेल्स उपलब्ध करून देण्यात येणार आहे, परंतु नंबर लागला तरच येईल, अदरवाईज तिथे येणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. तर या तीन माध्यमातून तुम्ही तुमचा रिझल्ट चेक करू शकता. जर या व्यतिरिक्त तुम्हाला कोणती अडचण असेल तर तुम्ही कमेंट्स करा. कमेंट्सवर सुद्धा तुम्हाला सर्व प्रकारे मदत केल्या जाईल किंवा तुम्ही टेलिग्राम चॅनलवर सुद्धा मेसेज करू शकता, तिथे सुद्धा तुम्हाला मदत केल्या जाईल. तर आज लॉटरी अकरा वाजता लागणार आहे अशा प्रकारे एक परिपत्रक जाहीर झालं होतं. त्याप्रमाणे जर आज अकरा वाजता लॉटरी लागली तर आपण या तीन माध्यमातून आपली लॉटरी चेक करू शकतो. ही पहिली लॉटरी असणार आहे. याबद्दलचे अजून कोणतीही अपडेट उपलब्ध करून दिलेली नाही आहे. लॉटरी डिक्लेअर झाल्यानंतर शाळेमध्ये कधी जायचं, कोणकोणते डॉक्युमेंट्स घेऊन जायचे, विद्यार्थीसोबत लागणार काय, याप्रमाणे जे तुमचे प्रश्न असेल त्याचे सोल्युशन असेल हे तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. परंतु आता वेट आहे तो लॉटरी लागण्याचा. लॉटरी लागल्यानंतर सर्व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.